नमस्कार, मी नयन जाधव. खूप दिवसांनी आज कथा सादर करण्याचा योग आलाय. आजची ही कथा ज्यांनी अनेक नाटकं, मालिका, चित्रपट लिहिलेत असे आमचे सर्वात जवळचे लाडके गुरुमित्र श्री हेमंत एदलाबादकर यांची आहे. ही लघुकथा आपल्याला नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझं चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आजची कथा आहे अश्व युगातील आठवण. खूप लहान, अगदीच बालवाडीत असेन मी. त्यावेळी वडिलांकडे एक दणकट काळी सायकल होती. इतक्या लहान पोराला फिरायला नेताना मागे सायकलच्या कॅरियरवरती तर बसवणं शक्य नव्हतं. शिवाय पोरगा लाडाचा, त्यामुळे मला बसता यावं म्हणून सायकलच्या नळीवरती फिट होणारं खास छोटंसं सीट बसवलं होतं आणि त्याच्यावरती बसवून वडील मला पुणंभर फिरवायचे. अशाच भटकंतीमध्ये मला एका दुकानात दिसला एक लाकडी घोडा. अतिशय सुबक, मागे पुढे डुलणारा, रंगीबेरंगी. हा घोडा मला पाहिजे म्हणून मी हट्ट धरला. काही दिवस गेले आणि एका माझ्या वाढदिवसाला तो घोडा घरी आला. माझ्या वडिलांकडून मला मिळालेली ही आयुष्यातली पहिली भेट. घोडा आला आणि सगळ्या बच्चे कंपनीमध्ये प्रचंड आनंद. ठरवून थोडा थोडा वेळ प्रत्येकानं त्या घोड्यावर बसायचं, हलायचं, डुलायचं. अगदी त्या वेळेला बंड गार्डन बागेजवळच्या खऱ्या घोड्यावरती बसलो असतानाही आठवत होता हाच घोडा. बरीच वर्ष सगळ्या मित्रमैत्रिणींचा सेंटर ऑफ अट्रॅक्शन होता हा. तो आजारी पडायचा, त्याच्यावर आम्ही उपचार करायचो, राजपुत्र बनून यायचो आणि खूप काही. पुढे शाळेत जायला लागल्यावर इतर खेळांच्या शर्यतीत हा घोडा मागे पडला. केव्हा तरी त्याचे जॉईंट्स निघाले, तुकडे सुटे झाले. कालपर्यंत अगदी अश्वमेधाच्या रुबाबात वावरणाऱ्या घोड्याला आता म्हाताऱ्या टांग्याच्या घोड्याची अवकळा आली. पूर्वी बसणाऱ्या घोड्याला गोळी घालून मारून टाकत म्हणे. आमच्या वाढणाऱ्या वयानं या घोड्याला तसाच संपवून टाकला. फडके हौदावरून सरळ पुढे जाताना डावीकडे तपकीर गल्लीकडे वळणाऱ्या रस्त्यावर आज जे दुकान होतं तिथून हा घोडा घेतला होता. कधी त्या रस्त्याने गेलो की मला हमखास हे सगळं आठवतं. आणि आज आज अचानक मॉर्निंग वॉकला गेलो असताना एका बिल्डिंगच्या तडा गेलेल्या कंपाऊंडच्या शेजारी खचलेला विपन्नावस्थेतला असाच घोडा मला परत दिसला. अक्षरशः कचकन ब्रेक दाबून थांबावं तसा मी थांबलो आणि घोड्याकडे बघत राहिलो. याच घोड्यावर बसून 50 वर्ष मागे गेलो. उगीच मनात विचार आला, इतकी वर्ष मी याची आठवण जोपासली आहे, त्यालाही माझी आठवण झाली म्हणून धावती भेट द्यायला तर आला नसेल. वडिलांनी घोडा भेट दिल्याचा जुना प्रसंग जस्साच्या तस्सा डोळ्यासमोर उभा राहिला. किती अनमोल भेट होती ती. खरं सांगू, त्यानंतर आयुष्यात इतक्या भेटी मिळाल्या, पण वडिलांनी दिलेल्या पहिल्या घोड्यापुढे जाण्याची कुठल्याही भेटीची टाप नाही, एवढं मात्र खरं. मित्रांनो, आपल्याही अशा काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी सादर केलेली लघुकथा आपल्यापर्यंत पहिली पोचेल. धन्यवाद.